हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण शहरामध्ये n.aplot. सुंदर असा आजचा प्लॉट आहे. रोडटच असा हा प्लॉट आहे. चारी साईडने आपल्याला मार्किंग मिळून जाते. तसंच हा प्लॉट आज समुद्रकिनाऱ्यापासून पाचशे मीटर अंतरावर आहे. हा समोर दिसतोय तो आपला आजचा प्लॉट आहे. तसंच हा प्लॉट हा तीन गुंठ्याचा असून यामध्ये तुम्हाला पाण्याची देखील सोय आहे. समोर दिसतंय ती एक छोटीशी विहीर मारण्यात आलेली आहे. दहा फुटावर इथे पाणी उपलब्ध आहे. ते तुम्हाला बँक लोन होऊ शकतं. जर होम लोन केलात तर नक्की होईल, कारण होम लोनसाठी तुम्हाला n.aplot लागतो. तसंच हा प्लॉट तीन गुंठ्याचा असून तुम्हाला यामध्ये आर सी सी कॉलम देखील मिळतात. आर सी सी कॉलम हे सात फूट डीप मारलेले आहेत, त्यामुळे तुम्ही इथे आर सी सी बांधकाम करू शकता, जी प्लस थ्री बांधकाम करू शकता. असं हे आर सी सी कॉलम करण्यात आलेले आहेत. हा प्लॉट हा एन ए असल्याने तुम्हाला सातबारा आणि नकाशा सेपरेट मिळतो. तसंच या प्लॉटपासून सागरी महामार्ग फक्त तीनशे मीटर अंतरावर आहे. तसंच आपला हा चिवला बीच, चिवला बीच या प्लॉटपासून पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर आपल्याला मिळून जातो. रॉक गार्डन देखील एक किलोमीटर अंतरावर आहे. मार्केट या प्लॉटपासून दीड किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला स्कूल, कॉलेज हे वॉकेबल डिस्टन्स अंतरावर मिळून जातात. ही प्रॉपर्टी खरेदी करताना घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची गरज नाही. तसंच समोर दिसते ती ड्रेनेजसाठी टाकी पण आहे. तसंच चारी साईडने तुम्हाला मार्किंग केलेली आहे, मोजणी केलेला असा प्लॉट आहे. या प्लॉटसाठी शेतकरी दाखल्याची गरज नाही. तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन या आणि हा प्लॉट खरेदी करा. या प्लॉटपासून तारकर्ली सहा किलोमीटर अंतरावर आहे. तसंच देवबाग या आपल्या प्लॉटपासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. जर हा प्लॉट आवडला असेल तर डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही संवाद साधून या प्रॉपर्टीची अधिकाधिक माहिती मिळवून हा प्लॉट खरेदी करताना घेऊ शकता. तसंच आमचं फक्त दोन टक्के कमिशन असणार आहे. या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे तीन गुंठे एन ए प्लॉटची किंमत आहे छत्तीस लाख रुपये, तो पण नो नेगोशिएबल रेट आहे मित्रांनो. हा प्लॉट तुम्ही घेतलात तर तुम्ही इथे घर बांधू शकता किंवा होमस्टे देखील करू शकता. होमस्टे किंवा घर बांधण्यासाठी हा प्लॉट हा उपयुक्त असणार आहे, कारण हा प्लॉट हा पूर्णपणे डांबरी रोड टच आहे. समुद्रकिनाऱ्यापासून जवळ असल्याने तुम्हाला होमस्टे इथे चालू शकतं. सध्या होमस्टेसाठी आपल्याकडे अजूनही प्लॉट आहेत, रिसॉर्टसाठी देखील अजूनही प्लॉट आहेत, पण याची क्वांटिटी जास्त आहे. हा प्लॉट एकदम शॉर्ट आहे, एकदम छोटा आहे, तीन गुंठ्यामध्ये आहे, छोट्या बजेटमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही हा नक्की प्रेफर करू शकता होमस्टेसाठी. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहत असतील तर त्याने चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज मित्रांनो. Like me, share me, subscribe me. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.